संक्रांतीचा सण जवळच येतो आहे. संक्रांत म्हटलं की तिळगुळ देणं, हळदी कुंकू असणं, तर अशासारखे समारंभ महिला घरामध्ये करत असतात. तर त्याच्यामुळे संक्रांतीच्या वेळेला आपण क्रोशाचं जे हे काम आहे ते कशा रीतीने आपण लोकांच्या समोर आणू शकतो त्याच्याबद्दल आपण बोलणार आहोत की क्रोशाच्या काय काय वस्तू आपण बनवू शकतो. आत्ताच माझ्या एका मैत्रिणीने मला पाठवलं की क्रोशाच्या ज्या तिळाच्या वड्या असतात त्या आणि संक्रांतीचे हलवे सुद्धा क्रोशाने तयार केलेले होते तिने आणि ते सुबकरित्या तिने एका प्लेटमध्ये रचलेले होते. तर तसं तुम्हाला बनवता येईल. नंतर क्रोशामध्ये तुम्हाला छोटे छोटे हळदी कुंकवाचे कुर करंडे ज्याला म्हणतो आपण, तर तसे छोटे छोटे वाट्यांसारखे बाऊलसारखे तुम्हाला बनवता येतील. मोठा एक बाऊल तुम्हाला बनवता येईल क्रोशाने. नंतर क्रोशाने तुम्हाला त्याच्या खाली ठेवण्यासाठी कोस्टर्स बनवता येतील वेगवेगळ्या डिझाईनमध्ये, गोल फक्त बनवायचे आहेत ते बनवता येईल. नंतर क्रोशाचं वाण तुम्हाला देता येईल, छोटे छोटे किचन तयार करता येतील किंवा क्रोशापासून कुठल्याही वस्तू कानातले करता येतात, गळ्यातले करता येतात. तर तशा टाईपच्या वस्तू सुद्धा तुम्ही एकमेकांना वाण म्हणून देऊ शकतात. किंवा क्रोशाने एक साधीशी लेस तुम्ही विणली छोटी आणि एखाद्या साडीला लावली तर ती सुद्धा सुंदर दिसेल. म्हणजे पूर्ण संक्रांतीच्या समारंभामध्ये तिळगुळाच्या तुम्हाला क्रोशा थीम घेऊन पूर्ण घर तुम्हाला सजवता येणार आहे. म्हणजे दाराचे पडदे, आता दाराचे पडदे पूर्ण तुम्हाला विणायची गरज नाहीये, त्याच्यामध्ये तुम्हाला फक्त छोटे छोटे फुलं बनवायचे आहेत आणि त्याच्यामध्ये चेन स्टिच टाकून तुम्हाला छोटे छोटे ते फुलं लावायचे आहेत. त्याचे सगळ्याचे व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबवर दिसणार आहे. तर तशासारखे फुलं लावायचे. नंतर रांगोळी तुम्हाला क्रोशाची बनवता येईल, तर रांगोळी क्रोशाची बनवायची. नंतर तुम्हाला टिपॉयवर जे तुम्ही ताट सजवता आहे त्या ताटामध्ये सगळ्या वस्तू तुम्हाला क्रोशाच्या बनवता येतील. एखादा फ्लावर पॉटला पूर्ण कव्हर क्रोशाचं करता येईल तुम्हाला. म्हणजे असं संपूर्ण घराकडे पाहिल्यानंतर लगेचच येणाऱ्या व्यक्तीला क्रोशाची थीम आहे आणि अरे वा किती छान आहे अशा प्रकारचे उद्गार निघाले पाहिजे. म्हणजे याच्याने काय होणार आहे की क्रोशाचे किचन बनवले तुम्ही किंवा छोट्या छोट्या वस्तू बनवल्या, पर्स बनवल्या, त्या महिलांना दिल्या, ज्वेलरी बनवली, वेगवेगळे कानातले गळ्यातले बनवले, जे काय तुम्हाला बनवायचं असेल क्रोशापासून जर तुम्ही आत्तापासून बनवायला, काय होतं बघा, आपल्याला संक्रांत आली की मग सुचायला लागतं आणि तेव्हा वेळ नसतो. मग आपण काहीतरी बाजारातून आणून प्लास्टिकच्या वस्तू, काहीतरी छोट्या छोट्या वस्तू ज्या फारशा कामाच्या नाही त्या घेऊन येत असतो. परंतु आता आपल्याकडे वेळ आहे म्हणून मी आत्ता हा व्हिडिओ करते की नोव्हेंबर आहे, एक डिसेंबर पूर्ण जाणार आहे आपला, तेवढ्या पूर्ण महिन्यामध्ये तुम्हाला ही थीम ठरवता येईल आणि छोट्या छोट्या वस्तू जर तुम्ही बनवून ठेवला तर ते खूप सुंदररित्या क्रोशा तुम्हाला करता येणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला संक्रांतीचे दागिने सुद्धा करता येतील, ज्याला हलव्याचे दागिने म्हणतो आहे, तर ते सुद्धा क्रोशाने बनवता येतात. तुम्हाला या सगळ्याचे व्हिडिओ पिंटरेस्टवर दिसतील, यूट्यूबवर दिसतील, इन्स्टावर सुद्धा दिसतील. तर तशा प्रकारचं तुम्ही करून बघा. आणि हे जे वाण देण्याचं आहे ते दिल्यानंतर जेव्हा महिला महिलांना एकत्रितरित्या एखाद्या टोपलीमध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकतात, त्या टोपलीला सुद्धा क्रोशाचं एक छोटंसं नेट लावू शकतात तुम्ही, क्रोशाची डिझाईन लावू शकतात. तर अशा प्रकारे सगळ्या ठिकाणी जेव्हा ते क्रोशा क्रोशा असं घरामध्ये थीम दिसेल, क्रोशाची फुलं तयार करू शकतात, त्या फुलदाणीमध्ये ठेवू शकतात तुम्ही. तर असं जेव्हा दिसेल त्यावेळेला आणि ज्या वेळेला तुम्ही वाण द्याल त्यावेळेला त्याची जास्तीत जास्त लोकांमध्ये जाहिरात पण होऊ शकते. म्हणजे आपल्या ह्या कलेची जाहिरात पण होईल आणि आपल्या हाताने बनवल्याचं पण आपल्याला समाधान मिळेल आणि अर्थातच पैसे सुद्धा तुमचे त्याच्यामध्ये वाचणार आहे. एवढ्या प्लास्टिकच्या आणि त्या वस्तू घेण्यापेक्षा आपली कारागिरी, आपली कलाकारी जी आहे ती लोकांच्या हातात जाईल आणि लोकांना ते छान वाटेल. म्हणून तुम्हाला काय काय गोष्टी सुचतायत क्रोशाच्या संक्रांतीच्या दृष्टीने तुम्ही काय काय करू शकणार आहे ते नक्की मला तुम्ही कॉमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटमध्ये लिहा की कोणत्या कोणत्या वस्तू आपण करू शकणार आहोत. त्याच्याबद्दल आपण आत्तापासून जागृती करूया, जेणेकरून आपली ही जी पुढची येणारी संक्रांत आहे त्याच्यामध्ये तुम्हाला थीम ठरवता येईल की वेगवेगळ्या रंगांची थीम ठरवता येईल, ब्लॅक अँड व्हाईट जर ठेवायचं असेल तर तशी ठरवता येईल. अशा रंगीत गोष्टी सुद्धा तुम्ही करू शकणार आहे. आणि छोट्या छोट्या तुकड्यांपासून ह्या गोष्टी तुम्हाला जे उरलेले लोकरीचे तुकडे असतात त्याच्यापासून सुद्धा अशा वस्तू किंवा साध्या दोऱ्यापासून सुद्धा अशा वस्तू तुम्हाला बनवता येणार आहे. आणि आम्ही तर काय करतो, छोट्या दोऱ्यापासून छोट्या छोट्या ज्या वाट्या तयार करतात तर तशा वाट्याही तयार करून ठेवतो आणि त्या स्टार्चमध्ये आपल्या कपड्यांना जो स्टार्च लावतो त्याच्यामध्ये बुडवतो आणि ठेवतो आणि सुकवतो. त्याच्यामुळे त्या वस्तू कडक तयार होतात, म्हणजे जशाच्या तशा फॉर्ममध्ये त्या राहतात, जशाच्या तशा शेपमध्ये त्या राहतात. तर तुम्ही पण तसं करून बघा. छोट्याशा याच्यावर पहिल्यांदा ट्रायल घ्या आणि नंतर मोठ्या गोष्टीवर, मोठ्या वस्तूवर तुम्ही त्याची ट्रायल घेऊ शकता. अशा रीतीने ह्या क्रोशाच्या इंट्रोडक्शन म्हणा किंवा जाहिरात म्हणा आपण सगळ्या कलाकारांनी केली पाहिजे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की मला सांगा आणि कोणत्या वस्तू तुम्ही संक्रांतीसाठी बनवणार आहे ते आम्हाला सांगा. धन्यवाद.